जय शिवराय, जय शंभू. Welcome आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वांचं. तर तुम्हाला कसं वाटते माझा मिनी ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि अं, आज आहे आज काय आहे म्हणा तर तुम्ही, आज आहे नवरात्राची सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला सर्वांना नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझे सर्व कामं झाले आहेत, फक्त आता आंघोळ व्हायची आहेत. आंघोळ केल्यानंतर मी पुन्हा माझे जे काही देवपूजा ते पू पूजा करणार आहे. अं, उपवास वगैरे माझा नाही आहे म्हणाल तर, कारण की अं, उपवास मी नाही करत काही कारणास्तव, पण पूजा वगैरे करते. आणि आज आहे आमची महिलांची देवी स्थापित करायची आहे, म्हणजे देवीची आज स्थापना आहे. तर आमची सर्व मंड बायाचं मंडळ आहे, अं, दुर्गा महिला मंडळ. तर तिथं मी जाणार आहे आज डेकोरेशनसाठी. बघू त्यातला व्हिडिओ झाला तर टाकणार किंवा नाही टाकणार. पण अं, आता काय पुन्हा काय सांगू, अं, तुम्हाला कसे माझे मिनी ब्लॉग ब्लॉग कसे वाटते हे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही सांगाल तर मी त्यावर पुन्हा रिप्लाय वगैरे काय आहे ते क- नवीन प्रकार करण्याचा प्रयत्न करीन. मी काल त्या दिवशी गेली होती वणीला, शनिवारी गेली होती वणी. शनिवारी हा श अं, शनिवारी वणीला गेली होती की मला काही काम होतं वणीला, म्हणजे देवीचं वगैरे सा सा साज, म्हणजे देवीचा आपण शिंगार असते ना, तो घ्यायचा होता, त्यासाठी वणीला गेली होती. अं, तिथनं आली मी. एक गोष्ट म्हणजे मी हे का सांगत आहे, तर तिथनं मी आली होती. अं, वणीला आल्यावर शनिवारी आल्यानंतर मला एक व्यक्ती होता की काहीतरी त्याचं बरंच नाव आहे, आता मी त्याचं नाव वगैरे काही घेणार नाही व्हिडिओमध्ये. तर त्या व्यक्तीने मला असंच म्हटलं होतं की ते जे तुम्ही व्हिडिओमध्ये अं, जय शिवराय आणि जे शंभू जे बोलतात आणि लिहितात ते तुम्हाला लिहिण्याचा अधिकार नाही आहे. तर फक्त त्या बोलला होता की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त आमचे आहे, तुमचे नाही. तर तुम्ही सर्वांनी सांगा, छत्रपती शिवाजी महाराज हे कोण आहेत आणि कोणाचे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज हे जाणता राजा आहे, सर्व जा जनतेचे राजा आहेत ते. हे आपले आणि तुपले करायचा प्रश्नच येत नाही. पण तो व्यक्ती करत होता आणि तो मला पर्सनल बॉक्समध्ये मेसेज करून एकदम प्रेशर टाकत होता, असे करा तसे करा, व्हिडिओ हे बनवा ते बनवा. पण मी म्हटलं बाबा, मला राजकीय क्षेत्रातल्या कोणत्याच गोष्टीवर व्हिडिओ बनवणे नाही आहे आणि मी अशा राजकीय किंवा कोणी अशा अशा विषयात पडतच नाही आहे. माझी लाईफ आहे, माझी लाईफ जगते, बरोबर ना? जाऊ दे, असो, तो त्याचा प्रश्न होता. तर अ, माझा अ, माझं सांगण्याचं का तात्पर्य एवढंच आहे की जे मी आता इंस्टावर व्हिडिओ वगैरे बनवते, यूट्यूबवर टाकते. आता आधी मला लोकं खूप बोल नावबोट ठेवायचे होते, असं तसं खूप नावबोट ठेवले. गावातल्याच लोकांनी काल मला ट्रोल केलं होतं, गावातल्या लोकांनीच, काही मुलांनी ट्रोल ट्रोल केलं होतं गावातल्याच. काय गावातले मुलं म्हणते, हां हे बाई फलानी फलानी बाई अशी व्हिडिओ बनवते. अं, काही महिला पण म्हणत होते, आता पण म्हणते. मी त्याच्याकडे काही लक्ष देत नाही, काही घेणं देणं नाही मला कुणाचंच, मला काही फरक पडत नाही. पण एक दिवस असा येईल, जे लोक आज माझ्याशी बोलताय का तू अशी करते व्हिडिओ बनवते म्हणून, उद्या तेच लोक माझी तारीफ करणार आहे. हे काय म्हणला शब्द आहे माझा. आणि तुमच्या जिद्दीवर, त्याच लोकांच्या जिद्दीवर मी नव्याने सुरुवात करणार आहे आणि नव्याने व्हिडिओ पुन्हा बनवणार आहे आणि त्याच्यापेक्षा छान करणार आहे. माझ्या माझ्याच्यानं जेवढं होऊ शकते ना तेवढं मी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन पुन्हा. तुमच्या नाकावर निंबू टिचून तुम्हाला काय बोलायचं आहे बोला. खूप लोकांनी ट्रोल केलं मला, खूप लोक बोलते असं तसं तसं.
काय घेणं देणं नाही मला. माझी लाईफ आहे, मी जगेल, बरोबर ना? तर असो, तर माझी कामं व्हायचे, स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे. स्वयंपाक वगैरे के करतो, नंतर जातो देवी देवीकडे. आता मिनी ब्लॉग माझा खूप मोठा होत चालला ना, <laughs> असं होऊ द्या. तुम्हाला पण वाटेल ना काहीतरी नवीन, म्हणजे न जे आजपर्यंत मी माझ्याबद्दल काही सांगितलंच नाही, मी काय करतो काय नाही. तर मी तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टी शेअर करत घेणार आहे, मी काय करतो. शेती आहे माझी, शेती वगैरे मी करतोच, पण काही आमचं काही आहे, काही असे माग मागच्या काळामध्ये काही घटना घडल्या आहेत, त्या पण मी शेअर सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही लोकांनी मला काय काय ट्रोल केलं होतं, काय काय आमच्या गावातले लोक मला काय बोलत होते ते पण ट्रोल करणार आहे. माझ्यावर लांछनसुद्धा उच उचलले काही लोकांना, मी व्हिडिओ बनवत होते ना त्या करताना. मी पण टेन्शन घेत नाही याचं, मला काही फरक पडत नाही. तर चला असो, कसा वाटला माझा मिनी ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय.